कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटेल, मावळ तालुक्यातील सर्वात श्रीमंत समजली जाणारी ग्रामपंचायत म्हणजेच कान्हे, नायगाव आणि येवलेवाडी याच ग्रामपंचायतमध्ये अगदी जर का ह्याच्या आजूबाजूचा परिसर बघितला तर सिमेंटचं जंगल उभं राहिलं आहे. प्रत्येक ठिकाणी मोठमोठ्या बिल्डिंग उभा राहिल्यात. कान्हेफाटा असेल, कामशेत असेल, नायगाव असेल या ठिकाणी, परंतु या सर्वात श्रीमंत ग्रामपंचायतीला स्मशानभूमी नाही आहे. अत्यंत शोकांतिका म्हणावी लागेल, मावळ तालुक्याचं दुर्भाग्य म्हणावं लागेल. माणूस मृत्यूनंतर नरकात जातो की स्वर्गात जातो हा जरी संशोधनाचा विषय असला तरी नायगाव किंवा कान्हेफाटा ग्रामपंचायतमध्ये जर त्या माणसाचा मृत्यू झाला तर मृत्यूनंतर मात्र त्याला नरक यातना भोगावं लागतात. अशीच परिस्थिती ह्या नायगाव येथील येवलेवाडी ग्रामस्थांची आहे. आज सकाळी येथील एका आजोबांचा मृत्यू होतो. मृत्यू कुठे करायचा म्हणजे अंत्यविधी कुठे करायचा यासाठी मृतदेहाला तासन तास बाजूला ठेवलं जातं. त्यानंतर स्मशानभूमी जिथे आहे किंवा स्मशानभूमी नाहीच आहे गावाला, पण जिथे अंत्यविधी केला जातो त्या ठिकाणात जर माझ्या बाजूला बघत असाल तुम्ही तर सिमेंटचं कंपाऊंड केलं जातं. त्यामुळे अंत्यविधी ज्या ठिकाणी होते तिथे ऑल कंपाऊंड केल्यामुळे अंत्यविधी करता येत नाही. या सगळ्या संकटातून आधीच आपल्या घरामध्ये एखाद्याचा मृत्यू झाल्यावरती माणसांवरती संकट असतं आणि त्यानंतर ह्या अशा गोष्टींना जेव्हा सामोरे जायला लागतं काय मनस्थिती असते. सर, काय सांगसाल? अत्यंत बिकट परिस्थिती, मावळ तालुक्यातल्या सगळ्यात श्रीमंत ग्रामपंचायतीची ही अवस्था आहे.
खरं तर खूप दुर्भाग्याची गोष्ट आहे. काल माझ्या वडिलांचं निधन झालं. आज सकाळी या ठिकाणी अंत्यविधी करायचा होता. इथं आल्यानंतर असं पाहिलं की सकाळीच या ठिकाणी कंपाऊंड बांधायचं त्यांनी काम चालू केलं. आम्ही इथल्या जे कॉन्ट्रॅक्टर होते त्यांना वारंवार विनंती केली की आजच्या दिवस फक्त आम्हाला ही जागा वापरू द्या. ॲक्च्युली खरं पाहता आम्ही अंत्यविधी करणार होतो त्यांच्या जागेत नाही, फक्त त्यांच्या जागेतनं आम्हाला पलीकडे जाण्यासाठी रस्ता हवा होता. जवळजवळ 1.5 तास अंत्यविधी आम्हाला रस्त्यावरती अँब्युलन्समध्ये थांबवावा लागला. म्हणजे आता असं वाटतं की खरंच आपण स्वातंत्र्यामध्ये आहोत की अजूनही पारतंत्र्यामध्ये आहोत. अशा परिस्थितीमध्ये जर जगत असेल तर खरंच प्रशासनाकडनं या गोष्टीकडं बारकाईनं बघणं किंवा गांभीर्यानं बघणं खूप गरजेचं आहे. कारण इथे आपल्या परिवारातील व्यक्ती गेल्यानंतर जे दुःख होतं त्याच्यापेक्षा जास्त दुःख त्या व्यक्तीला आपण न्याय देऊ शकत नाही याचं होतं. मला वाटतं की आता तरी प्रशासनात किंवा संबंधित अधिकाऱ्यांनी याच्याकडे गांभीर्याने बघितलं पाहिजे. जे कोणी इथं बांधकाम करत असेल त्याबद्दल आपल्याला कोणतेही दुमत नाहीये, त्यांनी त्यांच्या जागेत बिंदास करावं. परंतु ज्यावेळेस असा प्रसंग येईल त्यावेळेस किमान त्या अंत्ययात्रेची अवहेलना होणार नाही याची तरी त्यांनी खात्री केली पाहिजे किंवा एक संवेदनशीलता त्यांनी बाळगली पाहिजे, एवढंच मला या ठिकाणी म्हणावं असं वाटतं.
नाही, पण एवढ्या मोठ्या ग्रामपंचायतीला स्मशानभूमी नसणं,
आता स्मशानभूमी नाही याच्यामध्ये गाव आणि ग्रामपंचायत ह्या दोघांचाही सहभाग आहे. गावामध्ये जर जागेचा जर विषय मिटला तर ग्रामपंचायत बांधून देईल, परंतु गावातील काही व्यक्ती काही स्थानिक अडचणी असतात, त्यामुळे कदाचित हा विषय लांबणीवरती पडलेला आहे. परंतु त्याचा जो परिणाम आहे किंवा तो फटका आहे तो गावकऱ्यांनाच आणि इतर सगळ्यांनाच बसत आहे.
आपल्यासोबत स्थानिक ग्रामपंचायतीचे माजी सदस्य आहेत. काय सांगसाल, एवढ्या मोठ्या गावाला एवढा मोठा कर येतोय ग्रामपंचायतीला, त्या ग्रामपंचायतीला स्मशानभूमी होऊ शकत नाहीये. देश स्वतंत्र होऊन 76-75 वर्ष पूर्ण झाले.
आपलं म्हणणं बरोबर निश्चितच आहे. ज्या वेळेला आता सकाळी जी 1.5 तास मृतदेहाची आपल्या जी बॉडीची अवहेलना झालेली आहे ते सर्वांना दुःख होणं स्वाभाविकच आहे. पण ज्या वेळेला आपण इथं आपलं स्मशानभूमी ज्या वेळेला बांधायचं आहे तर ठरलं होतं, आपण इथं भूमिपूजन सुद्धा केलेलं होतं. पण ज्या वेळेला आपण भूमिपूजन केलं त्यावेळेला सुद्धा कंपाऊंडवरून उडी वगैरे मारून आपल्याला इथं भूमिपूजन करावं लागलं फॉरेस्ट हद्दीमध्ये. आणि ज्यावेळेला फॉरेस्ट हद्दीमध्ये आपल्याला स्मशानभूमी बांधायची होती त्यावेळेला आपण पत्रव्यवहार जे आपले फॉरेस्ट खातं आहे तिथं सुद्धा आपण पत्रव्यवहार रीतसरपणे केलेला होता की आपल्याला 15 गुंठे जागा सदर स्मशानभूमीसाठी त्याचप्रमाणे निवारा शेडसाठी या ठिकाणी उपलब्ध करून द्यावी. आमदार साहेबांशी सुद्धा कॉन्टॅक्ट केले होते, ते सुद्धा आपल्याला सकारात्मक त्यांनी सुद्धा दाखवलं होतं. आणि एके दिवशी तर त्यांनी स्वतः आमदार साहेब स्वतः बोलले होते की एकदा एक काम करा, जो आपलं स्मशानभूमी जोपर्यंत नाही तर जर असं एखादं कोणाचं जर अंत्यसंस्कार करायचे असेल तर आपण स्वतः शासनाला पत्रव्यवहार करून आपण हायवे रोडवरती अंत्यसंस्कार करूयात, असेही त्यांनी आम्हाला सकारात्मक त्यावेळेला प्रतिसाद दिला होता. त्यानंतर ज्या वेळेला आपल्या स्मशानभूमी करायची होती तर येण्या जाण्याची या ठिकाणी अडचण होती. आता हे पाहतोय आपण की सकाळपासून कंपाऊंडचं काम चालू आहे, यायला जायला रस्ता नाही. जर आपल्याला अंत्यसंस्कार करायचे असतील स्मशानभूमीपर्यंत ज्या वेळेला आपल्याला न्यावं लागतं तर त्यावेळेला आपल्याला योग्य रीतीने त्या ठिकाणी रस्ता पाहिजे, पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे, लाईट सुद्धा त्या ठिकाणी पोहोचली पाहिजे, जेणेकरून आपल्याला रात्रीचे सुद्धा अंत्यसंस्कार जर करायची वेळ आली तर ते सुलभ झालं पाहिजे. त्या हेतून आपण प्रयत्न केले, जागाही पाहिली होती, ह्या जागा पटली नाही. त्याच्यानंतर आपण दुसरी जागा ती जी व्यंकटेश्वर स्कूल आहे त्या स्कूलच्या पाठीमागे सुद्धा आपण फॉरेस्ट हद्दीमध्ये त्या ठिकाणी आपण करायचा प्रयत्न केला. पण स्थानिक नागरिक त्या ठिकाणी पुन्हा आडवे आले की म्हटले आमच्या घरापासून ते दिसतंय तर आमच्या घरापाशी नाही दिसलं पाहिजे. आम्ही त्यावेळेला त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की या ठिकाणी आपण वाटल्यास 20 फुटी पत्रे सुद्धा लावू, जेणेकरून ते दिसणार नाही. कारण आपण शहरी भागात जरी पाहिलं तरी लोकवस्तीमध्ये स्मशानभूमी आहे, एवढा काही त्याचा प्रॉब्लेम येत नाही. कारण कोणाच्याही घरामध्ये असं काही प्रसंग येणारच नाही, असं होणारच नाही, सगळ्यांच्या घरामध्ये तो प्रसंग येणारच आहे. मग त्यामुळे जर इथल्या ग्रामस्थांनी जर एकत्र आले, आमचं म्हणणं एवढंच आहे की ज्या वेळेला इथं इस्टिमेट सुद्धा बनलं होतं ग्रामपंचायतचं, कॉन्ट्रॅक्टरही नेमला गेलेला होता, पण काम होऊ शकलं नाही. कारण इथं ग्रामस्थ जे आहेत ग्रामस्थांनी सहकार्य करणं गरजेचं आहे. इथं आता ग्रामस्थांची आम्ही ज्या वेळेला माहिती काढली तर 3 गुंठे जागा या ग्रामस्थांची आपल्याकडं उपलब्ध आहे. तर त्यांनी जर आता जरी सुचवलं तरी आता समजा ग्रामपंचायतचा कार्यकाल जो विद्यमान बॉडी होती त्यांचा 16 जानेवारी रोजी जरी संपलेला असला तरी पण प्रशासकाची नेमणूक एवढ्या 2-3 दिवसामध्ये होईल. आपण जर या इथल्या ग्रामस्थांनी जर योग्य ते सहकार्य केलं तर निश्चितच त्या 3 गुंठ्यामध्ये सुद्धा स्मशानभूमी होऊ शकते, कारण ह्यांचीच जागा आहे आणि सगळ्या ग्रामस्थांनी ती विकत घेतलेली आहे. त्यांनी बक्षीसपत्र ग्रामपंचायतला करून द्यावं आणि तिथे आपल्या स्मशानभूमी करायला तयार आहे.
हे म्हणजे ग्रामपंचायतीकडे जागा अवेलेबल आहे, परंतु काही ग्रामस्थांचा विरोध असल्यामुळे ती स्मशानभूमी होत नाही. बाबा, काय सांगसाल, स्मशानभूमी नाही गावाला?
आता काय काय सांगायचं आता?
ही गावकरी आहे तिथले, जर मी तुम्हाला दाखवू शकतो माझ्या सहकार्याच्या माध्यमातून, हेच ते कंपाऊंड आहे जे जेव्हा अंत्यविधी झाला तेव्हा पूर्ण झालं होतं आणि त्यानंतर काही वेळाने जेव्हा अंत्यविधीसाठी आतमध्ये यायचं होतं तेव्हा हे कंपाऊंड बांधण्यात आलं, पण ग्रामस्थांनी विरोध केल्यानंतर हे कंपाऊंड पुन्हा एकदा तोडण्यात आलं आणि त्यानंतर असं या ठिकाणी फॉरेस्टच्या जागेवर म्हणजेच उघड्या जागेवरती या ठिकाणी हे अंत्यसंस्कार करण्यात आले. खरं तर मावळ तालुक्यातील इतक्या मोठ्या ग्रामपंचायतीला स्मशानभूमी नाही आणि अशा प्रकारे स्मशानभूमी बांधावी लागते किंवा बांधण्यासाठी प्रयत्न करावा लागतो, ही देखील एक मोठी शोकांतिका आहे. पहा तुम्ही जिथे अंत्यसंस्कार केले जातात त्या ठिकाणी अशा प्रकारचं आता खाजगी जागा असल्यामुळे वॉल कंपाऊंड झालंय आणि त्यामुळेच फॉरेस्टच्या जागेत देखील अंत्यसंस्कार करण्यासाठी नागरिकांना जाता येत नाही. तासन तास बॉडी जी आहे ती रस्त्यावरती ठेवावी लागती. खरं तर हे मावळ तालुक्याचं एक प्रकारे दुर्भाग्यच म्हणावं लागेल. अगदीच मावळ तालुक्यातील सगळ्यात श्रीमंत समजले जाणाऱ्या कान्हेफाटा ग्रामपंचायतीची जर ही परिस्थिती असेल तर मावळ तालुक्यातील इतर भागात आपण पाहतोय कान्हेफाटा येवलेवाडी येथील ग्रामस्थांच्या या काही प्रतिक्रिया होता ज्यांच्याकडे स्मशानभूमी नाहीये.